त्यांनी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये एका टीव्ही इंटरव्ह्यूला सांगितलं की अभी तक तो ये तो ट्रेलर था पिक्चर का, अब तो ट्रेलर, अभी सिनेमा बाकी है. आता या ट्रेलरमध्ये या देशाला विकलं, देशाची संपत्ती विकली, सार्वजनिक उपक्रम विकले, रेल्वे विकली, देशाला कर्जबाजारी करून टाकलं आणि आता सगळं विकून झालं. आता फक्त राहिलं संविधान. हे पिक्चर बाकी आहे. याचा अर्थ संविधान बंद केलं तर मग रशिया आणि चीन सारखं पुन्हा देशामध्ये एकाधिकारशाही आणायची, तानाशाही आणायची आणि पूर्ण सत्ता आपल्या हातात ठेवायची आणि सर्वसामान्य जनतेला गुलाम म्हणून वागवायचं, ही मानसिकता भाजपच्या डोक्यात आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. अभी नहीं तो कभी नहीं.
विजयी भव.